वास्तविकता फिल्मच्या आधी फिल्म करणाऱ्यांनी बोलणं हे चुकीचं आहे. म्हणजे तुमचं मन थोडंसं त्याकडे वळवायचं असा अर्थ होतो. तर नॉर्मली आमच्याकडे सिनेमा क्षेत्रामध्ये असा एक संकेत आहे की दिग्दर्शकांनी फिल्मच्या आधी फार बोलायचं नसतं. पण आत्ता दिवस असा आहे की काही गोष्टी थोड्याशा घडल्या त्याबद्दल उपकृत होण्यासाठी बोलायला लागतं. नंतर सिनेमाबद्दल तुमच्या शंका अजिबात आवडली नाही इथपासून ते हे सगळं होऊ शकतं. ते आपण समाजवादी लोक आहोत, त्यामुळे ऐकायची सवय आपल्याला, त्यामुळे आपण ऐकून घेऊया. मुळात मी थोडंसं ही प्रक्रिया याकरता सांगतोय, किरण पण साक्षी आहेत त्याला. अण्णांना बरं नव्हतं त्या काळाची ही गोष्ट आहे, किंवा रादर त्याच्या 2 वर्षाआधीची गोष्ट आहे. या ठिकाणी मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की अण्णांचं आणि अण्णांच्या कुटुंबाचं माझं एक असं एक दुहेरी नातं आहे, हे काही लोकांना माहीत नाही. मी बालरोगतज्ञ आहे आणि अण्णांचा मोठा मुलगा डॉक्टर अजय जोशी हे माझ्या पिडियाट्रिक्स या प्रांतातले माझे गुरु आहेत, हे मला पहिल्यांदा सांगितलं. अण्णांचे चिरंजीव माझे गुरु आहेत. आणि म्हणजे मी MBBS झालो त्यानंतर मला आधी वाटायचं आपण सर्जन व्हावं. नंतर तळेगावला मी इंटर्नशिप करत असताना डॉक्टर अजय जोशी म्हणजे माझ्यापेक्षा एक अर्धा वर्षांनी मोठे असले तरी त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं होतं, तर अण्णांचाच बोलला होतो, मला हे अहो जाहो सर बी वगैरे ठीक आहे, पण अरे तरे म्हणले मला जास्त आवडेल. कारण काय झालं होतं, एक BC medical कॉलेजमध्ये सगळ्या शिक्षकांचा एक नाटक मी बसवलं होतं. तर त्यांना सगळ्यांना दडपण आहे की विद्यार्थी हा आणि तो शिक्षकांचं नाटक बसवतोय, त्यात अजयनी काम केलं होतं. तेव्हा मग म्हटलं आजपासून तर तो मला अहो म्हणणं शक्य नाही. आणि मी तळेगावला गेलो त्यावेळेला he was visiting professor. नाही, मला त्या मुलांशी बोलताना डॉक्टर अजय जोशींची जी आपुलकी, तळमळ आणि जे काय होतं ना ते विलक्षण होतं. आणि मी अक्षरशः पहिल्या 2 दिवसामध्ये माझा निर्णय बदलला की आपण सर्जन नाही व्हायचं, आपण लहान मुलांचं डॉक्टर व्हायचं. तेव्हा जे काही तिथे इंटर्नशिपमध्ये मी तळेगाव हॉस्पिटलमध्ये होतो त्या 9 महिन्यामध्ये त्यांचा माझा प्रवास वगैरे सगळा झाला. त्या दरम्यान नंतर मला सारखं वाटायचं की हे आता या मोठ्या लोकांचं जे काही त्यांना म्हणायचं होतं, त्यांनी जे काम केलं ते कसं काय राहणार रेकॉर्डवरती. मी SM पुस्तक आहे, अप्रतिम पुस्तक आहे, मी तुम्हाला सांगतो, अप्रतिम पुस्तक आहे आणि अण्णांच्या शैलीचं पुस्तक आहे ते खास. त्यातलं मराठी, मी SM मधलं मराठी हे खास मराठी आहे आणि त्या अण्णांचंच मराठी आहे ज्या पद्धतीने त्यांनी लिहिलेलं आहे.
परंतु मग डॉक्टर अजय जोशींचं म्हणणं होतं की फिल्म करायची का रे? म्हणलं हो करायची, पण कोण देणार पैसे, हा मुद्दा होता. तो म्हणलं नाही, म्हटलं अजय आपण करूया. अजयने पहिल्यांदा प्रस्ताव असा दिला की त्या फिल्मचा म्हणजे जे सॉफ्टवेअर असतं फिल्म म्हणून, त्याचा खर्च मी उचलतो, पण हे कॅमेरा आणि बाकी सगळ्या गोष्टी म्हणलं त्याची काळजी करू नको. आणि त्यानंतर माझी सिंहासनावर बाकी सिनेमे झाले असल्यामुळं माझी कॅमेरामन, एडिटर अशी माझी टीम होती. त्या सगळ्या टीमने सांगितलं अण्णांच्यावर फिल्म करायची, कुणी पैसे घेणार नाही, शेषामध्ये आम्हाला नाही पैसे विचारणार. राजन किनागी नावाचा माझा एक, आता तो नाही आहे, ज्यांनी उंबरठा सिनेमा केला आहे, तो त्यात मुख्य होतो म्हणून अण्णांच्या फिल्म आपल्याला करायची आहे. आणि मला करायची तर फायनान्सचा मुद्दा होता, तर बघूया म्हटलं निदान हे सोपं झालं. त्या काळात सिनेमा फार महाग नव्हता, तरीसुद्धा महत्त्वाचं असं होतं की ही फिल्म किती वर्ष टिकायची. त्यावेळेला व्हिडिओ नव्हता आलेला. तुमच्यातली एक तांत्रिक माहिती देतो की व्हिडिओचं हे जे आयुष्य आहे 25 ते 30 वर्षाचं आहे फक्त. 25-30 वर्षानंतर आता तुम्ही जे मोठे मोठे सिनेमे पाहताय आत्ता, ते सगळे व्हिडिओ झालेले, त्याला पुन्हा एकदा नवीन जीवन द्यायला लागतं. पुन्हा एक नवीन जी त्याची आता नवीन त्याचं काय आलं असेल त्यात त्याचं रूपांतर करायला लागतं आणि मग ते टिकतं. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की नाही, मग आता याच्यामध्ये 35 mm सेल्युलॉइड किंवा त्याचं छोटं स्वरूप 16 mm होतं, रिझल्ट तोच असतो. आपण निदान 16 mm तरी फिल्म करावी आणि मग ती कॉस्ट करून ती बसत होती. आता मला थोडंसं एक 5 मिनिटात हे का झाले याचं एक अपघाती म्हणूया असं झालेलं स्वरूप मला सांगायला पाहिजे. काळ बदलतो, माणसं बदलतात, त्याचबरोबर अण्णांसाठी जी ऋषितुल्य माणसं असतात ना, त्यांचं महत्त्व आज जे तुम्हाला मी बघतोय, तुमच्या मनात जे आदर भावना आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं त्या काळात होती. कारण संयुक्त महाराष्ट्र आणि हा सगळा इतिहास निगडीत होता अगदी. मग अजयने मला सांगितलं होतं की अण्णा बरे नाही आहेत आणि ते टाटामध्ये आहेत. तर म्हणलं हो हो, म्हणजे तसे ते चांगले आहेत म्हणा, पण ट्रीटमेंट त्यांची चालू आहे, तर प्रत्येकाने ड्युटी लावायची. तर मला नेमके 3 दिवस अजयनी दुपारी 2 ते 6 अशा अण्णांच्या बरोबर बसायचं आणि ती नेमकी विश्रांतीची वेळ होती, त्याला अण्णांच्यावर राहायचं अशी मला ड्युटी दिली. मी म्हटलं बरं मी जातो. आणि नेमका सकाळी मी माननीय शरद पवारांच्यावर होतो सकाळी, आणि मग त्यांच्यावर काही बोलणी झाली.
मी ते विषय होते, म्हटलं जरा मला निघायला पाहिजे, कारण मला अजून एक तास तरी लागेल, त्यामुळे मी निघतो. काय काय एवढं जेवून जा ना. नाही म्हटलं मी जेवून जाईन, पण मला जरा अण्णांना भेटायचं. शरद पवार म्हणाले, कोण अण्णा? पण अण्णा SM Joshi. त्यांना काय भेटायचं? म्हटलं नाही यात करता करते टाटामध्ये ॲडमिट आहे. केव्हापासून? म्हटलं आत्ताच आहेत, मला ड्युटी आहे 2 दिवसात. मला माहीत तेव्हा काय, चला चला सर, थोडं थोडं खाऊन घ्या, पण निघू पटकन. आणि मग मी त्यांच्याबरोबर टाटामध्ये आलो. आता पुरुषाचे दृश्य असं होतं की दरवाजा उघडला, मी शरदराव म्हणलं तुम्ही चला पुढे. ते पुढे आले आणि अण्णा पटकन उठून बसले बिछाण्यावर. अरे शरद असं म्हणून तरी हाक मारे, ये ये ये. म्हणजे हा माणूस आजारी आहे, कमाल आहे, अक्षरशः अशी बटन मारली आहे, मला ये पैसे ते. अरे जब्बार तू फार मोठं काम केलं, याला घेऊन आलास. म्हणलं हो. म्हणलं अहो अण्णा आपल्याला विश्रांती घ्यायची, थोडा वेळ थांबतील ते. थोडा वेळ थांबतील म्हणेपर्यंत त्या दोघांच्या ज्या गप्पा रंगल्या त्या जवळजवळ 2-2.5 तास झाल्या. आणि तर जायला मी निघालो, माझी ड्युटी जवळजवळ संपली आणि त्यांना निघायला इथपर्यंत शरद पवार बरोबर होते. आणि बाहेर पडलं एवढंच म्हणलं काय विलक्षण माणूस आहे हा. म्हणतो हो ना. फक्त म्हणलं काय होतं आपल्या देशामध्ये शरदराव, आपण ना लोकांच्या आठवणी अशा पुस्तकात आणि काही कागदपत्रात असं ठेवतो, तो माणूस कायम आपल्यासमोर राहील असं आपण काही करत नाही. तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे आम्ही एक फिल्म प्लॅन करतोय अजय आणि मी अशी. हो का, केव्हा करताय तुम्ही? म्हणलं असं. खर्च काय आहे? म्हटलं अजून काही ठरवलं नाही, पण काही तुम्ही मुंबईत आहात का अजून? म्हटलं हो. उद्या या ना घरी म्हणून. आणि मग मला सकाळी त्यांनी घरी बोलवलं. तुम्ही काय प्रयत्न केला का? म्हटलं मी फिल्म डिव्हिजनमध्ये त्याला विठ्ठलराव गाडगीळ दोघं आणि मंत्री होत्या, मी त्यांना बोललो होतो, म्हणजे अगदी विचार चांगला आहे हा आणि अण्णांच्यावर फिल्म झाली पाहिजे, म्हणून फिल्म डिव्हिजनमध्ये विठ्ठलराव गाडगीळ म्हणाले आपण डेफिनेटली प्रयत्न करूया. हे मी शरदच्या कानी घातलं होतं. तुम्ही उद्या या. मी गेलो घरी. तर म्हणाले तुमचा विचार चांगला आहे, आपण बघूया काय करते, मी प्रतिष्ठानतर्फे विचार करतोय. म्हटलं यशवंतराव तर हो, अरे माझ्या यांचे फाउंडर मेंबर आहेत, इथला पाया यशवंत अनेक लोकांना माहीत नव्हतं, त्यामुळे हे दोन शत्रुपक्ष आहेत, काँग्रेस आणि समाजवादी. पण यशवंतराव चव्हाण जे प्रतिष्ठान उभा आहे त्याचे अण्णा फाउंडर मेंबर आहेत, त्यांचं नाव त्या त्याच्यावरती आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल फिल्म नाही करायची तर कोणाबद्दल करायची? आणि मग माझ्या हातामध्ये चक्क 1 लाखाचा चेक दिला ते.
म्हणजे घ्या हे तुम्हाला आत्ता लागते ते सुरुवात तरी करा, नंतर बघू आपण काय करायचं. कल्पना अशी म्हणाले, तो माणूस जिवंत आहे, त्याला काय वाटलं थोडक्यात का असेना, पण ते लोकांना कळलं पाहिजे की हा माणूस असा होता, हा माणूस असा बोलायचा, प्रांजळपणा असा होता, खरेपणा हा होता, भावना या खऱ्या होत्या, देशप्रेम खोटं नव्हतं, ते तळमळीचं होतं. हे जर कळायचं असेल तो माणूस कळला पाहिजे. हो, तर म्हणाले मग याचा प्लॅन करा की ते आहे त्यामुळे ते तब्येत सांभाळून आपण करूया, आणि म्हणून ती या फिल्मला सुरुवात झाली. आणि मग त्याच्यातून पुढे काय वाटचाल झाली आपण फिल्म पाहिल्यानंतर नंतर बोलूया. बाहेर जो आपण बोर्ड लावला आहे त्याच्यावर यशवंतराव चव्हाणांचा एक लोगो लागला आहे. त्याचं कारण असं आहे की ही जी फिल्म आहे ही फिल्म त्यांनी सगळी स्पॉन्सर केली होती आणि त्यामधून ती झाली. त्यानंतर एक चेन होती, शरदरावांनी पुढेच म्हटलं की जी माणसं आहेत हयातीत आपण ती केली पाहिजे. त्याच्यामध्ये त्या चेनमध्ये दुसरी फिल्म तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींच्यावर झाली. वय वर्ष 94 आणि तर्कतीर्थ त्या फिल्ममध्ये 1.5 तास आहेत आणि असे बोलतायत ते की तुम्हाला अनेक लोकांना आजच्या काळात एक मोठा सरप्राईज असेल अशी ती फिल्म. त्यानंतर मग तिसरी फिल्म मोठ्या माणसावर, कुसुमाग्रजांवर, ती जवळजवळ एक 2-2.25 तासाची फिल्म असेल. स्वतः तसंच बोलतात त्या फिल्ममध्ये. आणि चौथी फिल्म पु ल देशपांड्यांच्यावरती आहे. ती फार कमी लोकांना असेल. पु ल देशपांड्यांच्यावर जवळजवळ 1.75 तासाची फिल्म आहे, 2 तासाची फिल्म. अशा 4 फिल्म चव्हाण प्रतिष्ठाननी त्या काळात निर्मित केल्या. ही माणसं हयात आहेत तोपर्यंत याच्या स्मृती या फिल्ममध्ये राहाव्या. त्यापैकी ही पहिली फिल्म आहे, SM Joshi film. तर हे नुसती सुरुवात आहे, काही दडपण आणायचा विचार नाही आहे, पण असं त्या काळात काही घडलं, त्यातून घडलं ते झालंय. अण्णा आजारी होते खरं आहे, पण नंतर मी जेव्हा बोलेन तेव्हा ते आजारी होते का फिल्म होत असताना आजारी नव्हते, काय होतं हे असं आहे. तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल की ते खरोखर आजारी होते का, असा प्रश्न तुम्ही मला विचाराल. तर अशी फिल्म आपण बघूया. मी SM Joshi social फाउंडेशनचा मी आभारी आहे. आज बाबांना एस्पेशली सांगितलं पाहिजे की बाबा ही फिल्म झाली त्यानंतर 1-2 महिन्यांनी टिळक स्मारक मंदिरामध्ये एक असाच एक दिवस होता आणि त्या दिवशी आम्ही स्पेशल प्रोजेक्टर आणून ही फिल्म त्याला दाखवली होती.
आणि सुभाष लोमटेंना आणि काही लोकांना एक नॉस्टॅल्जिया आहे आणि मलाही आहे. आपण जो समाजवादी पक्ष असं म्हणतो तो आपण शोधतो होता, कुठं आहे, कोण कुठे आहे, अरे हा तिथे हा कुठे आहे, असं काही झाले नसताना, म्हणजे फाटाफुटीच्या वाटा दिसत असताना सगळ्यांना वाटलं की आपण अण्णांची फिल्म पाहायला पाहिजे. आणि म्हणून त्या दिवशी टिळक स्मारक मंदिरमध्ये मुणाते गोरे आणि नेमिनी बडे जेवढे समाजवादी लोक, जॉन फर्नांडिस यांच्या सकट सगळ्यांनी ती फिल्म त्या दिवशी पाहिली टिळक स्मारक मंदिरामध्ये. तर अशा पद्धतीने ती फिल्म झाली. आणि शेवटचं त्यांना जे निवेदन त्यांचं झालं, त्यांचं म्हणणं होतं की ते घोळपला त्यांच्या गावी तो शेवट करावा, ते शक्य नव्हतं. कारण अजय जोशी म्हणाले की आता अशी अवस्था अण्णांची आहे की इथून त्यांना इव्हन हेलिकॉप्टरनी जायचं तरी घोळपला अवघड. तर शरदराव म्हणाले होते की आपण हेलिकॉप्टर करून त्यांना नेऊया, त्यांची इच्छा असेल तर आपण ते करूया तिथे, पण ते शक्य झालं नाही. मग त्यावेळेनंतर मग मी माझ्या कॅमेरामॅनला घेऊन त्या घोळप गावी आलो आणि तो शेवटचे शॉट तुम्हाला दिसत आहे, किशोर त्यांच्या आवाजातले मागे गाणं आहे, तो घोळप गाव आहे. हे शेवटी मी पावसात तिथे गेलो होतो आणि त्या पावसात ते शेवटी शूट केलं. तर असा एक तो भाग आहे. आणि मला असं वाटतं की आज हा दस्तऐवज किती महत्त्वाचा आहे हे इतिहासकारांनी ठरवलं पाहिजे. विशेषतः मला असं वाटतं की तरुण पिढीचा जो डिस्कनेक्ट आहे त्या काळाशी तो तपासून बघायला पाहिजे. बऱ्याच वेळेला काय होतं की ते ते म्हणाले होते, ते हे असं म्हणाले होते, ते असं होतं वगैरे आपण ऐकतो वाचतो, त्यांचं पुस्तकही आहे. परंतु मला वाटतं की बऱ्याच गोष्टी चळवळीतल्या ज्या ते बोललेत ते फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सांगू शकाल सुभाष की त्या ज्या गोष्टी ते बोललेत, पण सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी येते की एक प्रकारे प्रामाणिकपणा तो काय असतो, निखळ प्रामाणिकपणा. मला वाटतं SM Joshi शेवटचं उदाहरण असं असं माझंच म्हणजे असा समाजवादी सोयसा आहे आपलं. म्हणजे अण्णा आता हे बोलतायत तेव्हा सगळं असं, पण मी बोलू का ते सर बोलताना सर चायला वगैरे म्हणायचे आणि फार नॅचरल म्हणून अण्णा तुम्ही चायला म्हणताय, मग आपण नाही का बोलतो मग चायला काय झालं असं ते म्हणायचे. म्हणजे त्यांना त्याबद्दल काहीही वाटत नसत, ते बोलत असत. आता यातला एक तो तुम्ही रेखाचं एक दृश्य बघितलं तर म्हणाले जब्बार काही बोलायचं तुझ्या, म्हटलं काय आहे?
तारा तू बोल गं सोडून तरी काकून सांगितलं. तर नाही, तुम्हीच सांगा, तुमची कल्पना मी बोल. मग म्हणाले काय आहे, <clears throat> मला काकू म्हणाले की तुला सांगू का, आमच्या दोघांची आवडती नटी रेखा आहे. चांगलं आहे. मग आम्हाला ना आम्ही दोघे शेजारी बसलोय आणि ते रेखाचं एक आम्ही काहीतरी पाहतोय चित्र, सिनेमा, असा आम्हाला तो करून द्यायचा. म्हणजे उरलेलं आयुष्य <laughs> 3-4 महिन्याचं आहे, अशा वेळेला अण्णा रेखा आम्ही होती त्याला. मग मी ते तो सिनेमा आला होता उमराव जान, त्याची व्हिडिओ आणली आणि ती लावली आणि त्या लोकांनी पाहिली. आता हे फार ऑड आहे नाही का, म्हणजे एक समाजवादी माणूस, त्यांची पत्नी, ते आणि ते मी त्यांच्या जुन्या घरात केलं बरं का, टिळक रोडला ते शूट. तर त्यांची इच्छा काय आहे तर रेखाचं गाणं ऐकायचं आहे, कारण मुख्य म्हणजे ती जी गझल आहे ना ती फार चांगली आहे, म्हणून मध्ये गुलाम अलीचं पण नाव घेतलंय. तर अण्णांचं आयुष्यात मुळात हा असं सगळं या सगळ्या संमिश्रणाने तुम्ही एक बघितलं असेल की अनेक मुद्द्यावर त्यांनी स्पर्श केला आहे की ते बोला त्यांचं मत होतं त्यांनी मांडलं. ते त्यावेळेला नेहरूंनी ऐकलं, इंदिरा गांधींनी ऐकलं, राजीव गांधी काय म्हणाले किंवा लोहिया काय म्हणाले, जयप्रकाश काय म्हणाले, हे पण हे असं तरी SM जोशींचं स्वतःची मतं ही त्या म्हणजे त्या समाजवादाशी निगडीत राहून पण त्यांनी स्वतःची मतं आहे तुमच्या लक्षात आलं असेल. He differs with JP, differs with Lohia, differs with Jawaharlal Nehru. पण गांधीजीमध्ये पण पार्टिशनच्या वेळेला ते बोलताना जिनांच्यावर काय जमून घेतलं, असं एक त्यांचं एक भाबडं असं एक होतं. पण शेवटी म्हणाले नाही, ते प्रयत्न केला नाही जमलं त्याला, असं एक त्यांचं मत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज असं एक इतक्या वर्षानंतर असा एक सिनेमा आपण बघताना त्या काळाचा एक भाग आपल्याला कळतो असं मला वाटतं. काही तुम्हाला काही विचारायचं असलं विचार. मला नाही वाटतं इतकं बोलल्यानंतर काही प्रश्न पडले असतील, कारण इतकं ते स्वयंपूर्ण होतं सगळं बोलणं त्यांचं की याच्यामध्ये काही बोलण्यासारखं काही वगैरे असं असेल असं मला वाटत नाही. तरी तुम्हाला काही विचारायचं असेल तर शूटिंगच्या वेळेला बघा. आणि हे सगळं मला वाटतं 2-1 महिन्यात शूट झालेलं आहे, 2 महिन्यात. म्हणजे मी त्यांना पहिल्यांदा भेटलो टाटाला, त्यानंतर ते 4-5 महिन्यात गेले, त्या दरम्यान त्यांना तयार करून केलं. पण तुम्ही बघा, इथं आपल्यावरती सिनेमा होतो म्हणल्यानंतर जणू काही आपण कोणतरी अमिताभ बच्चन होतो असं समजून त्यांनी सगळं त्याच्यामध्ये आव आणलं सगळं, आणि तो त्यांनी केला आहे. आणखी काय बोलायचं? मला वाटतं एक छान अनुभव.
त्यांचं काय मत?
त्यांनी दिलं, ते सांगितलं, ते बोलले, ते प्रश्न सुटला पाहिजे म्हणून म्हटलंच ते आजही तो असाच आहे.
चहा पिताना.
पण त्यांनी तो सुचवलं होतं की तुम्हाला त्यांचं काय म्हणणं आहे की एक गोष्ट तुमच्या फिल्मवर लक्षात येईल की अण्णांचं सगळं आयुष्य आहे ना, हे समझोत्यावरती फार आहे. त्यांचा विचार पक्का आहे, विचार त्यांचा समाजवादाचा पूर्ण पक्का आहे. म्हणजे लोहिया किंवा जयप्रकाश नारायण यांच्यावरती कम्युनिझमचा एक परिणाम आहे, तो होता, हे मान्य करून सुद्धा समाजवाद हा एक वेगळा आणखी प्रकार आहे हे अण्णा सांगतात. त्यामुळे समझोता करून तो करावं असं त्यांनी त्या काळात मांडलंय, पण ते अजूनही नाही झाले. त्याच्यात आणखी एका माझ्या महाराष्ट्रावरती मी फिल्म केली जपलेलं पाऊल खुणा, त्यामध्ये पण अण्णा बोलले. त्यावेळेला सुद्धा ते संयुक्त महाराष्ट्र, त्या तो कलश याबद्दल छान मिश्किलपणे कॉमेंट केलं. सगळ्यांनी आम्ही झगडा केला, आम्ही प्रतापगडावर गेलो, मग नंतर त्या नेहरूंशी काय बोलणं झालं वगैरे वगैरे सगळं झालं. ते म्हणतात की शेवटी कलश हा यशवंतरावने आणला असं ते म्हणाले. काय हरकत नाही म्हणाले, त्यांनी आणलं तर त्यांनी पण आला तो, असं इतक्या मोकळ्यापणाने त्या फिल्ममध्ये ते बोललेले आहे. तुम्हाला काय बोलायचं त्यांचा चॉईस होता. तब्येत अशी होती की त्यांना मी म्हणाय तुम्ही याच्यावर बोला याच्यावर बोला असं नव्हतं ते. त्यांना जे मनापासून वाटतं ते ते बोललेले. त्यामुळे हे गाणे असं नाही म्हणता येणार. अनेक गोष्टी आहेत अनंतरित, यात अनेक गोष्टी अशा आहेत की तुम्ही त्यात हे काय नाही ते काय नाही, पण तरी पण जेवढं जर म्हणतायत, मला असं वाटतं की जनता पक्षाची जी मोडतोड झाली आहे त्याबद्दल फार फ्रँकली बोलले ते. हां, बाबांना काही म्हणायचं?
त्या घटनेचे साक्षीदार आम्ही आहोत असं बाबा.
हो, बाबा इथे आहेत. त्यामुळे तसं आणि हिंदू मुसलमानाच्या बद्दलचा जो हा जो भाग आहे, एकम्याने कसं वागावं याबद्दल मला तर फार अत्यंत मला वाटतं इतकं स्पष्टपणे ते बोललेले आहे. तर विचारधारा किंवा संघाची विचारधारा का, राष्ट्रसेवा दल का आलं, स्पष्ट त्या त्या आता 36 वर्षापूर्वीचा काळ आहे. सगळ्यात महत्त्वाचं वाक्य असं आहे की जे राज्यकर्ते आहेत हे करप्ट झाले तर मला काही आश्चर्य वाटत नाही, असं त्या काळात ते बोलले की तुम्ही कोळशाच्या खाणीत काम करता, म्हणजे राज्य करणं हे कोळशाच्या खाणीत काम करणं असं स्पष्ट मत एका ज्येष्ठ समाजवादी माणसाने मांडावं. मला वाटतं फार सुंदर मत आहे की कोळशाच्या खाणीत तुम्ही जाताय, 5 वर्ष काम करा, कपडे घाण झाले की लॉटरीत द्या आणि पुन्हा दुसऱ्या लोकांना करू द्या. इतकं साधा गणित पण आजच्या लोकांना कळत नाही. तर मला वाटतं हे कोळशाच्या खाणीचं उदाहरण गिरीश कुबेरना सांगून पुन्हा एकदा छापायला सांगायचं. काय होतं, कॅमेऱ्याची इतकी सवय झाली आहे आता राजकारणी लोकांना.
अण्णांच्या काळामध्ये व्हिडिओ किंवा जे चॅनेल्स आहेत त्याचा कॅमेरा अण्णांच्या वर कधी झाला नाही. रादर ज्या चारी फिल्म आहे, पु. ल. देशपांड्यांची किंवा इवन कुसुमाग्रजांची फिल्म, त्यांच्या नशिबी पण तो सारखं ते बोलणं धरायचं त्यांच्या नशिबी नाही आलं, त्यामुळे कोणी ते बोलले नाही. पण त्यांच्यावर ते फिल्म असताना ती पुलंनी केलेली फिल्म आहे, ती पुलंची बघायला पाहिजे तुम्ही. आणि त्याचं नाव पण छान आहे, ते त्यांनी सुचवलेलं. आपण पुलवृत्तांत म्हणू, ते पुलवृत्तांत म्हणा. आणि पुलंचा सगळा विनोद म्हणजे काय काय वर सगळ्या गोष्टी ते अतिशय स्पष्ट. आणि शिरवाडकरांच्या फिल्ममध्ये पण त्यांचं जे काव्य आहे आणि त्याच्या एकंदरीत कल्पना समाजाबद्दलच्या आहेत, समाजाबद्दल त्या सगळ्या खूप छान पद्धतीने त्या लोकांनी मांडल्यात. आणि त्याचा कुसुमाग्रज परिसर नाशिकचं जे आहे त्या फिल्मला ते धरून ते व्यवस्थित त्यांची ती फिल्म त्यांच्याकडे असल्यामुळं ते.